नमस्कार मंडळी, मी उज्ज्वला, तुमचं माझ्या भक्तिसागर मराठी या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथ भक्तिसार पारायणाबद्दल सविस्तर माहिती. त्यामध्ये नवनाथ पारायण कसे करावे, नवनाथ पारायण कोणत्या दिवशी करावे, पारायण काळात कसे वागावे, काय खावे, नवनाथ पारायणाची पूर्वतयारी कशी करावी, रोज किती अध्याय वाचावे आणि नवनाथ पारायण समाप्ती कशी करावी, तर याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या प्रियजनांपर्यंत नक्की शेअर करा. तर मंडळी, आपण सगळ्यात आधी जाणून घेऊ नवनाथ पारायण कसे करावे. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथात एकूण 40 अध्याय आहेत. या ग्रंथाचे पारायण 9 दिवसात पूर्ण करावे. काही जण या पद्धतीने पारायण न करता रोज 5 ते 100 ओव्या वाचतात. काही जण रोज एक अध्याय वाचतात, तर काही जण ठराविकच एक अध्याय रोज वाचतात. कारण या ग्रंथातील प्रत्येक अध्याय एका विशिष्ट फलप्राप्तीसाठी आहे. आपण जर पूर्ण श्रद्धेने व भक्तिभावाने तसेच नाथांना शरण जाऊन केलेल्या पारायणाचे दिव्य अनुभव निश्चितच आपल्याला येतात. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊ नवनाथ पारायण कोणत्या दिवशी करावे. विशेषतः श्रावण किंवा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार किंवा शुक्रवारपासून याची सुरुवात करणे अत्यंत फलदायी मानले जाते. तसेच नवनाथ पारायण करण्यासाठी कोणताही गुरुवार, शुक्रवार हे सर्वात शुभ दिवस मानले जातात. तसेच आपण नवनाथ पारायणाची सुरुवात शुभ दिवस, शुभ नक्षत्र म्हणजेच उदाहरणार्थ रोहिणी नक्षत्र, अश्विनी नक्षत्र, पुष्य नक्षत्र, हस्त नक्षत्र, चित्रा नक्षत्र, अनुराधा नक्षत्र, रेवती नक्षत्र हे नक्षत्र पाहूनही करू शकतो. तर आता आपण बघू पारायण काळात कसे वागावे. तर पारायण काळात कडकडीत ब्रह्मचर्य पाळावे, सत्य बोलावे व संपूर्ण दिवस श्री दत्तप्रभू व श्री नवनाथांचे स्मरण करून आपला दिवस आनंदात घालवायचा. पारायण काळात काय खावे? पारायण काळात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सात्विक अन्न खावे. विशेषतः या काळात मांसाहार टाळावा आणि या काळामध्ये कांदा लसूण खाऊ नये. तर मंडळी, आता आपण जाणून घेऊ नवनाथ पारायणाची पूर्वतयारी कशी करावी. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण सुरू करण्यापूर्वी फुले, हार, तुळशी, सुगंधी उदबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, सुपाऱ्या, नैवेद्यासाठी पेढे इत्यादी गोष्टी तयार ठेवाव्यात. नंतर स्नान करून शुद्ध वस्त्र परिधान करून भस्मलेपन करावे. आता आपण बघू नवनाथ पारायणाची पूजा व मांडणी कशी करायची. नवनाथ पारायणाची पूजा ही ईशान्य दिशा किंवा पूर्व दिशेला बसून करणे शुभ मानले जाते.
त्यासाठी घरामध्ये शांत, स्वच्छ आणि पवित्र जागा निवडावी. जेथे आपल्याला कलश मांडणी करायची आहे तेथे पाट किंवा चौरंग ठेवायचा. त्यावर पिवळे किंवा लाल वस्त्र पसरवायचे. त्यावर मध्यभागी तांदूळ ठेवून त्यावर कलश स्थापित करायचा. कलशामध्ये पाणी, सुपारी आणि नाणी टाकाव्यात. कलशाच्या मागे किंवा बाजूला गणपतीची स्थापना करावी. कळशाच्या मागे किंवा बाजूला नवनाथांची पोथी, दत्तगुरूंची प्रतिमा किंवा श्री मच्छिंद्रनाथ किंवा गोरक्षनाथांची प्रतिमा, फोटो ठेवावी. त्यानंतर देवापुढे 9 विड्यांची पाने, सुपारी, दक्षिणा, 5 फळे आणि इतर पूजेची सामग्री ठेवावी आणि पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. त्यानंतर समई किंवा नंदादीप ही आपण लावायचा, पण तो अखंड 9 दिवस तेवेत ठेवायचा. त्यानंतर कलशाची पूजा करायची व 108 वेळा गायत्री मंत्र जप करायचा. त्यानंतर श्री गणेश, कुलदैवत, आपले सद्गुरू, आपले वडील मंडळी यांना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा. यानंतर उजव्या हातावर पाणी घेऊन आपण जो संकल्प केला आहे त्या संकल्पाचा उच्चार करायचा. आपल्याला जर फलप्राप्ती हवी असेल तर संकल्पाचा उच्चार करणं आवश्यक आहे. रोजच्या वाचनानंतर आरती प्रसादासोबत धूप जाळावा. धुपामुळे दैवत जागृत राहते आणि धुपाच्या सुवासामुळे आपले घर आणि मनही प्रसन्न राहते. आता आपण जाणून घेऊ रोज किती अध्याय वाचावे. तसे पारायण काळात रोज किती अध्याय वाचावे यावर वेगवेगळे मत आहेत, परंतु 9 दिवसाच्या पारायणासाठी पहिल्या दिवशी 1 ते 6 अध्याय वाचावेत, दुसऱ्या दिवशी 7 ते 11 अध्याय वाचावेत, तिसऱ्या दिवशी 12 ते 16 अध्याय वाचावेत, चौथ्या दिवशी 17 ते 21 अध्याय वाचावे, पाचव्या दिवशी 22 ते 25 अध्याय वाचावे, सहाव्या दिवशी 26 ते 29 अध्याय वाचावे, सातव्या दिवशी 30 ते 33 अध्याय वाचावेत, आठव्या दिवशी 34 ते 37 अध्याय वाचावेत, नवव्या दिवशी 38 ते 40 अध्याय वाचावेत. अशा पद्धतीने आपण अध्याय वाचले तर 9 दिवसामध्ये आपले 40 अध्याय वाचून पूर्ण होतात. तर आता आपण बघू नवनाथ पारायण समाप्ती कशी करावी. तर 9व्या दिवशी 40वा अध्याय वाचून पारायण पूर्ण करावे. त्यानंतर नवनाथ पोथी किंवा ग्रंथावर फूल आणि अक्षदा अर्पण करून मानसपूजा करावी. त्यानंतर पोथीला नैवेद्य दाखवावा. खिरीचा किंवा गोडाचा नैवेद्य द्यावा, पण विशेषतः उडीदाच्या डाळीचे वडे, हरभऱ्याच्या घुगऱ्या, घेवड्याची भाजी, गव्हाच्या पिठाचे रोट गूळ घालून बनवावे. या नैवेद्याला विशेष मानले जाते.
त्यानंतर श्री गणेश आणि नवनाथांची आरती करून समारोप करावा. त्यानंतर 9 बालकांना नवनाथांचे स्वरूप मानून आणि एका कन्येला देवी स्वरूप मानून त्यांची पूजा करायची. 9 बालकांना शक्य असल्यास भगवे वस्त्र द्यावे आणि भस्म लावावे. कन्येची पण पूजा करून तिचीही ओटी भरायची. त्यानंतर त्यांना भोजन द्यावे, त्यांचा आशीर्वाद घ्यावा. शक्य असल्यास गरजू लोकांना भोजन व दक्षिणा द्यावी. त्यानंतर पारायण संपल्यानंतर नवनाथांच्या प्रतिमेसमोर बसून डोळे बंद करून श्री नवनाथांना दत्तात्रेयांना स्मरण करावे आणि म्हणावे की आमच्याकडून वाचताना पूजेत काही चूक झाली असल्यास क्षमा असावी, अशी क्षमा प्रार्थना करावी आणि ओम चैतन्य दत्तात्रेयाय नमः, ओम चैतन्य नवनाथाय नमः, अलक निरंजन आदेश हा मंत्र म्हणून पारायण पूर्ण करावे. विशेष म्हणजे 9 दिवसांच्या पारायणात 40वा अध्याय अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर मंडळी, मी आशा करते की श्री नवनाथ पारायणाबद्दल संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.